हॅलो. अखंड हरिनाम सप्तेच्या आपल्या काल्याची कीर्तन सेवा सांप्रदायिक क्षेत्रातील भूषण हरिभक्त पारायण शंकर महाराज मोरे यांची कीर्तन सेवा वेळामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, तरुण मंडळातील सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
Hello hello hello.
चला महाराज या.
Hello hello hello.
पाच मिनिटं सुंदर असा भारूड होईल. एक 5 मिनिटं भारूड होईल. आमचे देवदास महाराज आप्पा हे 5 मिनिटं एक भारूड करतील. चला महाराज चला.
Hello hello. Hello hello.
एक 5 मिनिटं सुंदर असा भारूड होईल आणि 5 मिनिटानंतर कीर्तनाला सुरुवात होत आहे.
टाळ आहे की दुसरा तुम्हाला पाहिजे.
अण्णा, एक नंबरचा कमी करा, माझा अजिबात काय करू नका.
जोहार बाय बाप जोहार,
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार,
जोहार बाय बाप जोहार, जोहार बाय बाप जोहार,
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, हो हो हो.
जोहार बाय बाप जोहार. तुमच्या महाराज आम्ही महार भूक भुक्यालो झालो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. तुमच्या उष्ट्याची दास, तुमच्या दासाचा मी दास. चोखा म्हणे आणली वाटी देवा तुमच्या उष्ट्यासाठी. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो.
अरे खाली वाच नाही. ए तू ये बाबा, या कशाची बघू. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही
गोमेचे गोंधळी गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे रडी गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाच्या मेळी, आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाच्या मेळी. ओ अरे धरकी असं होईल वळा. अरे पाटण जरा समोर हलतोय बरं का महाराज. जागा. आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाच्या मेळी, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, वाजवा हरिनाम संबळ. आम्ही गोंधळी
गोंधळी आम्ही गोपाळाचे मेळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, हे गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
सांभाळा बाबळा सांभाळा बाबळा सांभाळा बाबळा सांभाळा बाबळा, हो सांभाळा बाबळा. आम्ही आंबे गोंधळी,
आम्ही आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, हो
आमचा घालावा गोंधळ, वाजवा हरिनाम संबळ. 10-5 घाला जेवू, 10-5 घाला जेवू, तुमच्या गोंधळाला येऊ. जेथे विठूचे रावळ, जेथे विठूचे रावळ, तेथे तुकयाचा गोंधळ. आम्ही गोंधळी गोंधळी गोविंदा गोपाळाच्या
आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी, गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी, हो हो.
खुर्च्या नावचे खुर्ची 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 खुर्च्या नाही पाण्यात खुर्ची. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आता आपल्या वाडीमध्ये एक उणीव आहे, ती मी 2-3 दिवस झाले लक्षात आणली. जे उणीव आहे ते भरून काढायचं काम मी केलेलं आहे. उणीव कुठल्या वाडीत सांगू का तुम्हाला? उणीव अशी आहे आपल्या वाडीमध्ये, अजून कारागिराचं दुकान नाही. आता कारागीर नसल्यामुळं लोक दाढी त्याला मागे राहतात. आणि माझ्या संत सेना महाराजांनी मला रात्री स्वप्नात येऊन सांगितलं, तुम्ही तिथं दुकान निर्माण करा. बरं म्हटलं करू, पण आला प्रसंग तर करू, नाहीतर रास सोडून देऊ. म्हणून आता आपण संत सेना महाराज यांचं दुकानात सुरू करणारे, तर जर कोणाला दाढी घालवत करायची असेल तर अडचणीत येऊ नका. आता दुकान चालू आहे आणि या दुकानामध्ये सर्व आता आम्ही दुकान सुरू करतो. तर या दुकानामध्ये गिराईक नाही अजून आलं. सकाळपासून बस हाय इथं कोणी चैन पडाना की आम्हाला पोटासाठी धंदा करायला पाहिजे, पण धंद्याचं गिराईक कमी सापडाना. एक गिराईक जर आलं तर बरं होईल आणि कोणीतरी पाठवा, गिराईक जलद पाठवा, कारण आमचं दुकानात आम्हाला वेळ लागेल. आणि नंबर लावून ठेवा, कारण का की गिराईक झाले की दुसरं गिराईक. हा आलं का? छान गिराईक आलं. आता पहिल्यांदा मी तुमच्या गावामध्ये हे दुकान सुरू केलेलं आहे. तरी आता सर्वांनी शांतता राखा आणि या दुकानात लागणाऱ्या वस्तू मी जमा करण्यासाठी शिल्प घ्या. या दुकानात काही देऊ पाठीमागं मी ह्याला गेलो कुंभमेळ्याला. कुंभमेळ्यामध्ये सुंदर अशा प्रकारचं एक फडकं गावलं मला. कशासाठी मी बरेच दिवस हुडकत होतो, तर ते हुडकून हुडकून ते चिरगुट आणलेलं आहे. आणल्यानंतर आता ती इथं नाही माझ्याकडं, पण मी आता सध्या दुसरं लावतो. त्या हे उपरणं आणलेलं आहे आणि उपरणं आणल्यानंतर त्या उपरण्यानं आता काय करणार आहे, 5 मिनिटात दाढी होईल. अजिबात कोणी काळजी करू नका, दुकान सुरू झालेलं आहे. आम्ही वारी
बारीक करू अजमत बारीक, बारीक बारीक करू अजमत बारीक,
आम्ही वारीक बारीक करू हजमत बारीक.
आता काही दिवसापूर्वी लांब गेलो होतो फिरायला, तिकडं हिमालयामध्ये गेलो, तिथं एक सुंदर असा आरसा सापडला आणि तो आरसा मी हिमालय तुम्हाला ओळख करून दिली आताशी. आणि तो आरसा सुंदर आहे की कसं या बघा तुम्ही तोंड दिसणार आहे आरशातनं. आता ह्या आरसा ह्याला आम्ही हातात धरायचा, हातात धरायचा, बाकीचं काय करायचं नाही. आता या आरसा दिल्यानंतर आता ह्या आरसा कुठला आहे ह्याचा विचार जर करून पाहिलं तर आमचे संत सेना महाराज सांगतात, विवेक दर्पण आयना दाऊ. विवेक दर्पण म्हणजे विचाराचा आयना आहे आणि विचार हा सर्वांमध्ये श्रेष्ठ असतो. सेना महाराज सांगतात बाबा विचार करा, विचार प्रत्येकाने जीवनामध्ये विचार करा. आणि विवेकाचं दर्पण हे विवेक दर्पण म्हणजे दर्पण म्हणजे आरसा, विवेक दर्पण आयना दाऊ. आणि आता आपण काय करणार आहे, विवेक दर्पण दाखवले. आता विवेक दर्पण आयना दाऊ अहंकाराची विवेक दर्पण आयना दाऊ अहंकाराची शिंडी पिळू.
बारीक बारीक करू हजमत बारीक, आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक, बारीक बारीक करू हजमत बारीक, आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक, आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक, बारीक बारीक करू हजमत बारीक, आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक. ह्यो फवारा बी कुठं आणलाय तुम्हाला माहिती आहे का? कन्याकुमारीला गेलो तिथं मला आवडला आणि तो फवारा इथं भेटत नाही, तो कन्याकुमारीत आणला. आता मारलेला फवारा. आता आपण सुंदर अशा प्रकारची यांची केस कापायला सुरुवात करतोय. विवेक दर्पण आहे ना दाऊ, वैराग्याचा चिमटा हलवू, वैराग्यरूपी चिमटा आता सुरू करतोय आपण. आता आम्ही वारीक
बारीक करू हजमत बारीक, आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक, बारीक बारीक करू हजमत बारीक, आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक, करू हजमत बारीक, करू हजमत बारीक, आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक, आम्ही बारीक बारीक करू.
हजामत बारीक.
काम क्रोध, काम क्रोध बगला झाडू, काम क्रोध बगला झाडू, अहंकाराची नखे काढू, आम्ही वारिक वारिक
करू हजामत बारीक, आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक, हजामत बारीक करू हजामत बारीक, आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
सुंदर अशा प्रकारची केस कापली. आता ह्याला पुष्कळ माझ्याकडे साहित्य आहे, आता मी आणलं नाही, मला माहीत नव्हतं, पण अचानक अनिल महाराज म्हणले करा 2 मिनटं, भर करू 2 मिनटं. आता सेना महाराज सांगतात बाबा हजामत काय करणं म्हणजे काय करणं, चौवर्णी ठेवून यात आबा महाराज, चौवर्णी ठेवून यात सेना राहिला निवांत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल श्री.
हा मग.
चला माईक लावून घ्या. आणि आता लगेच हरिपरायण शंकरजी महाराज मोरे यांचे कार्य कीर्तन सेवा.